24 ते 30 जून या कालावधीत गोव्यामध्ये वैश्विक हिंदू राष्ट्र महोत्सव पार पडला. प्रत्येक राज्यात हिंदू राष्ट्र समन्वय समितीची स्थापना करून हिंदूंवरील अन्यायाविरोधात जनआंदोलन उभारलं जाईल, हिंदू इकोसिस्टीम घडवली जाईल आणि शासनाला हिंदू समाजाच्या प्रश्नांची दखल घेण्यासाठी सामाजिक दबाव गट निर्माण केला जाईल असे निर्णय या महोत्सवात घेण्यात आले. या महोत्सवासाठी देशविदेशातून सुमारे 1000 प्रतिनिधी उपस्थित होते.
गोव्यातील श्रीरामनाथ देवस्थान परिसरात 24 ते 30 जून या कालावधीत वैश्विक हिंदू राष्ट्र महोत्सव पार पडला. भारतासह अमेरिका, सिंगापूर, दक्षिण आफ्रिका, नेपाळ, इंडोनेशिया इथून 1000 प्रतिनिधी या महोत्सवपर अधिवेशनात सहभागी झाले होते. हिंदू जनजागृती समितीचे सुनील घनवट यांनी या अधिवेशनातील ठरावांची माहिती दिली. निधर्मीवादाच्या नावाखाली अल्पसंख्याकांचं होणारं तुष्टीकरण बंद व्हावं आणि हिंदू समाजावरील अन्यायाच्या विरोधात जनआंदोलन उभारण्याचं ठरवण्यात आलं. तसंच हिंदू मंदिरं अतिक्रमण मुक्त करावीत, धर्मांतर आणि गोवंश हत्याविरोधी कठोर कायदा करावा, हलाल सर्टिफिकेशनवर बंदी आणावी, हिंदू मंदिरांचं सरकारीकरण रद्द व्हावं, लोकसंख्या नियंत्रणाचा कायदा करावा, काश्मीर हिंदूंचं पुनर्वसन व्हावं, रोहिंग्या आणि बांगलादेशी घुसखोरांना देशाबाहेर काढावं, OTT प्लॅटफॉर्मला कायद्याच्या कक्षात आणावं असे ठराव या अधिवेशनात मंजूर करण्यात आले. तसंच देशभरातील हिंदू मंदिरांमध्ये संघटन वाढवून वस्त्रसंहिता लागू करावी अशी मागणी करण्यात आली. हेट स्पीचच्या नावाखाली हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना खोट्या गुन्ह्यात अडकवलं जात आहे, त्याबद्दलही आवाज उठवण्याचा निर्णय घेण्यात आला.
हिंदू इकोसिस्टमच्या माध्यमातून कार्यरत राहण्याचा सर्वांनी निर्धार केलेला आहे. ज्याप्रमाणे लेफ्ट इकोसिस्टम हिंदू धर्माला नष्ट करण्याचं कार्य करत असते, त्याचप्रमाणे हिंदू धर्मासाठी आणि हिंदू राष्ट्रासाठी हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या माध्यमातून कार्य करण्याचा निश्चय सर्व आलेल्या हिंदुत्ववादी संघटनांनी या ठिकाणी केलेला आहे. OTT प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून होणारी या ठिकाणी हिंदू धर्माची बदनामी असेल तर याही गोष्टींवरती कायदा करण्यात यावा अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे.
इक्विझिशन या नावाखाली गोव्यातील हिंदू लोकांवर गेल्या 250 वर्षात अनेक अत्याचार झाले, त्याबद्दल ख्रिस्ती धर्मगुरूंनी सुद्धा माफी मागितली पाहिजे अशी मागणी या अधिवेशनात करण्यात आली. अन्य धर्मियांनी संघटन केलेलं चालतं, पण हिंदू धर्म संघटित होऊ लागला की पुरोगामी म्हणवणाऱ्यांना पोटशूळ का उठतो असा सवाल उपस्थित करण्यात आला. या परिषदेला जयेश थळी, नागेश जोशी, सत्यविजय नाईक यांच्यासह विविध हिंदुत्ववादी संघटनांचे देशभरातील प्रतिनिधी उपस्थित होते.